महात्मा ज्योतिबा फुले जयंती निमित्त भव्य एकता मिसळ.
यांचं एक मोठं चॅनल आहे. तुम्ही पण या.
भव्य एकता मिसळ म्हणजे सर्वच जाती धर्माच्या लोकांनी एकतेनं, कारण महात्मा ज्योतिराव फुले यांचं काम कुठल्या एका जाती समुदायासाठी किंवा जाती समुदायाच्या विरोधात नव्हतं. ज्यांनी ज्यांनी मनुस्मृतीप्रमाणे अनिष्ट चालीरूढी प्रथा इथं रुजवून आणि इथल्याच बहुजनांना जनावरापेक्षा हीन दर्जाचं जीवन दिलं होतं, त्यांना गुलामांना मुक्त करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलंय. महिलांना शिक्षणाचं काम. आणि ताई, तुम्ही सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलेंचाच वारसा पुढे नेताय. जिथं जिथं महिलांना प्रवेश बंदी आहे, तिथे तिथं तुम्ही प्रवेश मिळवून देताय. महापुरुषांना वंशज असतात ते विचाराचे आणि मी म्हणेल की ह्या विचाराच्या वारसदार आहेत.
खरं तर आज महात्मा फुलेंची जयंती आहे. पुण्यामध्ये आमच्या महापुरुष अभिवादन एकता कृती समितीच्या वतीनं एकता मिसळचं आयोजन केलं होतं. सगळे जाती धर्म सगळं विसरून सगळ्यांनी एकत्र यायचं आणि या मिसळचा आस्वाद घ्यायचा. हे तिसरं वर्ष आहे. आम्ही अनेक संघटना मिळून हे करत असतो आणि पुणेकर भरभरून प्रतिसाद देतात. लाखो पुणेकर जे आहे ते याचा आस्वाद घेतात. दरवर्षीप्रमाणे आपण जे आहे ते 10,000 किलोची मिसळ जी आहे, हां, ती इथं बनवली जाते आणि त्यात 1 लाख पुणेकर जे आहेत ते आस्वाद घेतात. अनेक भागातून लोक येतात. आता विनोद भाऊ नाशिकवरून आलेले आहेत. वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे राजकीय नेते, सगळे पक्ष विसरून, जाती धर्म विसरून याच्यामध्ये जे आहे ते सहभागी होत असतात.